नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदर भाषण. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला बंधू गुरुराया, चला बंधू गुरुराया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, शाळेतील शिक्षक वृंद व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या जीवनाचे शिल्पकार असणाऱ्या गुरूंच्या गुरुपौर्णिमेविषयी माझे मनोगत सांगणार आहे. मित्रांनो, आपण आज इथपर्यंत आलो आहोत ते गुरूंच्या मार्गदर्शनामुळेच. आपल्याला जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे गुरु मिळाले. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आपले जीवन सुखकर होत आहे. त्या सर्व गुरूंच्या चरणी मी मनोमन नतमस्तक होते. गुरुपौर्णिमा हा सण आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. हा हिंदू धर्मीयांचा अतिशय महत्त्वाचा सण आहे. हिंदू धर्मीयांबरोबरच जैन व बौद्ध धर्मीय लोक देखील हा सण साजरा करतात. भारताबरोबरच नेपाळ व भूतानमध्ये देखील या सणाला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा या सणाला हजारो वर्षाची परंपरा आहे. या दिवसालाच व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात. या दिवशी व्यास ऋषींचा जन्म झाला होता. त्यांच्या शिष्यांनी आपल्या गुरूंविषयी आदरभाव व्यक्त करण्यासाठी या दिवशी गुरुपौर्णिमा सण साजरा करण्यास सुरुवात केली असे मानले जाते. मित्रांनो, आपण आपल्या गुरूंचा सन्मान केला पाहिजे. त्यांनी दिलेल्या संस्काराच्या शिदोरीवर आपण आपले आचरण केले पाहिजे. शेवटी मला म्हणावेसे वाटते, तुमच्या ज्ञानाचा प्रकाश जीवनात नवा अर्थ देतो. तुमच्या ज्ञानाचा प्रकाश जीवनात नवा अर्थ देतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी सर्व गुरुजनांना वंदन करते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी सर्व गुरुजनांना वंदन करते.
एवढे बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. जय हिंद, जय गुरु माऊली.